आता हे कुणी करायचं? लोक म्हणतात सरकारने करायचं. माझं स्वच्छ मत आहे, सरकारचा धंदा नाही. सरकारने पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घ्यावी. पण सरकारने कारखाना काढणं, सरकारने दुकान चालवणं याचा अर्थ शंभर टक्के नुकसान होणार. म्हणजे आज इतकी उदाहरणं होतात. आता आमच्याकडे स्टेट फार्मिंग म्हणून राज्य सरकार शेती करतं. आता मी खोलामध्ये कधी कधी जातो, दर सहा महिन्यांनी सगळ्या कॉर्पोरेशनचा अहवाल करतो, अहवाल घेतो आणि त्याच्यामध्ये अहवालामध्ये काय मला बघायला मिळतं सगळा रिव्ह्यू घेताना. आता मला स्टेट फार्मिंगमध्ये आढळलं की आमचा गेल्या वर्षी कडबा सगळा कुजून गेला. मी विचारलं, बाबांना कडबा का कुजून गेला? तर कडबा निघाला मा एप्रिल मे महिन्यामध्ये. एप्रिल मे महिने मिळाल्यानंतर मग तो कडबा कसा विकायचा, कोणत्या भावाने विकायचा, ऑक्शनने विकायचा का तसाच विकायचा, स्थानिक पातळीवर विकायचा का मुंबईतून विकायचा, या संबंधीचा आमच्या तिथल्या कारखान्याने क्वेरी काढली. मग आता हे जर काढली असेल तर त्याला मत घेतलं पाहिजे वरिष्ठांचं. मग ते वरिष्ठांचं त्या मॅन कारखान्यानं त्याच्यावर त्याच्यावरचा मॅनेजर, त्याच्यावरून जनरल मॅनेजर, मग नंतर मग त्याच्या हेड ऑफिसमधला मॅनेजिंग डायरेक्टर, मॅनेजिंग डायरेक्टरला असं वाटलं की मंत्रालयामधनं घेतलं पाहिजे सल्ला, तर उद्याच्याला तिथं निघेल म्हणून तिथपर्यंत सगळं जातो. आठ महिने झाले, पुढचा पावसाळा आला आणि पावसाळ्यात तो सगळा कडवा उघड्यावर ठेवलेला भिजून सडून गेला. आता हाच जर कोणी खाजगी मालक असेल तर एवढा गाढवपणा केला असतो कोणी, एवढा वेळ कोणी घालवला असतो. बरं, समजा उद्याच्याला काहीतरी कमी किमतीने विकला असता, उद्या आमच्या वृत्तपत्रकारांनी लिहिलं असतं की कडवा पडत्या भावानी विकला किंवा असेंब्लीत चर्चा झाली असती तर आम्ही उत्तर दिलं असतं चौकशी करतो म्हणून, चौकशी नेमली असती आणि तो बिचारा संकटात आला असता. ही ही व्यवस्था जी आहे ना, ती व्यवस्था अशा उद्योगाला सोयीची शासनाची व्यवस्था नाही आणि म्हणून असे उद्योग हे सरकारने शक्यतो करू नयेत. अनेक धंदे असे आहेत आमच्याकडं, अनेक कॉर्पोरेशन असे आम्ही चालवतो की जिथं कवडीचा पैसा मिळत नाही. आमचे तोटे दोन दोन तीन तीन चार चार कोटीचे, कोणी सांगितलं ते तोटे बंद पडणार आहेत, कामगार त्याच्यातले बिचारे बेरोजगार होणार आहेत. त्याच्यापेक्षा ज्याला चालवायची कुवत आहे त्याला चालवून देणार आणि आम्ही बाकीचं अनुदान एक चांगलं प पायाभूत सगळ्या गोष्टी उत्तम रीतीने देऊ शकलो किंवा आम्ही बाकीच्या सुव्यवस्थाचा कायदा उत्तम देऊ शकलो, लोकांना जे बाकीचे महागाईचे आणि तत्सम प्रश्न येतात त्याच्यातून त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी जी खबरदारी घ्यायला पाहिजे ती आम्ही घेत बसलो तरी लोकांना खूप मदत झाली. कोणाला असं वाटत नाही की कोट्यावधी रुपये सरकारच्या तिजोरीतले घालून काहीतरी व्यवसाय सरकारने करावा, लोक चेष्टाच करत असतात त्याची. पण हे करतो आम्ही, करू नका म्हटलं, कोणा कोणाला तरी उद्या टाटाने घेतलं म्हटल्यानंतर मग म्हणतात म्हणतात भांडवलदारांनी घेतलं, मग त्याच्यामध्ये काहीतरी आलं. तर सरकार कापडाची गिरणी चालवतं आणि सरकारच्या कापडाच्या गिरणीमध्ये आता दोन तीन बऱ्याच चालल्यात हल्ली, पण बाकीच्या बऱ्याचशा सगळ्या तोट्यामध्ये ते प्रचंड नुकसान आम्हाला होतं, पंधरा पंधरा सोळा सोळा कोटी रुपये घालतात. पण दुसऱ्या बाजूला आम्हाला असं दिसतं हे रिलायन्स, बॉम्बे डाईंग, मफतलाल यांच्या गिरण्या प्रचंड फायदे मिळवतात, तेही लोकांना प्रचंड काम देतात, आमच्यापेक्षा जास्त पगार देतात.